यू पी एस सी सारख्या प्रतिष्ठित संस्थेला गंडा घालून प्रमाणापेक्षा जास्त अटेम्प्ट देणारी पूजा खेडकर ही शेवटी बिचारी ठरलेली आहे. सुप्रीम कोर्टानं तिला काल जामीन मंजूर करताना अत्यंत सहानुभूतीचे शब्द वापरलेले आहेत. ती कुणी ड्रग लॉर्ड आहे का, ती टेररिस्ट आहे का, तिनं सर्व काही गमावलेलं आहे आणि आता तिला जॉबसुद्धा पुन्हा मिळणार नाहीये असं म्हणत सुप्रीम कोर्ट तिच्यासाठी केवळ अश्रू काढायचं बाकी होतं. आणि म्हणून केवळ पूजा खेडकर बिचारी ठरलेली नाहीये, तर ते सगळे लोक बिचारे ठरलेले आहेत की ज्यांना असं वाटत होतं की या केसच्या निमित्तानं यू पी एस सीमधले लूपहोल्स दूर होतील आणि या प्रतिष्ठित संस्थेची प्रतिष्ठा जी आहे ती पुन्हा मिळवण्यासाठी काहीतरी प्रयत्न होतील. दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस झाले पूजा खेडकरवरती एफ आय आर होऊन, पण तिच्या केसाला सुद्धा धक्का लागू शकला नाही. एकही दिवस तिला कोठडीत राहायची वेळ आलेली नाहीये आणि या संपूर्ण काळामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवसामध्ये तब्बल अकरा वेळा तिच्या अटक करण्याच्या याचिकेसंदर्भात सातत्यानं एक्सटेन्शन दिलं गेलं, अकरा वेळा, आणि शेवटी तिला जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे. कालचा जामीन तर अशा पद्धतीचा आहे की ज्याच्यामुळं आता पुन्हा पूजा खेडकरला अटक होईल याची सुतराम शक्यता नाहीये. जानेवारी महिन्यामध्ये तिला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला होताच आणि त्याच्यावरती आता पुन्हा शिक्कामोर्तब करत सुप्रीम कोर्ट तिच्यासाठी आता जणू ढाल बनलेला आहे. काय नेमकं काल सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे, तर सुप्रीम कोर्टाच्या बी व्ही नागरत्ना आणि सतीश चंद्र शर्मा या दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठानं पूजा खेडकरला जामीन मंजूर केला. आणि काय शब्द आहेत कोर्टाचे, What is the grave crime she has committed? She is not a drug lord or a terrorist. She has not committed any murder. She is not an N D P S offender. म्हणजे N D P S drug कायद्याच्या अंतर्गत कुठला तिनं गुन्हा केलेला नाहीये. तुम्हा लोकांना काहीतरी सिस्टीम असली पाहिजे, तुम्ही तुमचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते पूर्ण करा. तिनं सर्व काही गमावलेलं आहे आणि आता तिला जॉबसुद्धा दुसरा मिळणार नाहीये असं म्हणत हा जामीन जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं जी पूजा खेडकर या संपूर्ण प्रकरणामध्ये ओबीसी आरक्षणाचा चुकीचा लाभ घेत एका पात्र उमेदवाराचं नुकसान तिनं केलेलं होतं, जिनं खोटी दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा आरोप आहे, जिच्यावरती मेडिकल टेस्टसाठी सुद्धा ती आलेली नाहीये. म्हणजे तिची कमाल बघा की यू पी एस सीने इतक्या वेळा बोलावून ती मेडिकल टेस्टसाठी सुद्धा गेलेली नाहीये. वेगवेगळी नावं वापरून तिनं यू पी एस सीला फसवल्याचा आरोप आहे. परीक्षेचे अटेम्प्ट तिनं जास्त दिले हे तर स्वतः यू पी एस सीनं सुद्धा मान्य केलेलं आहे. चाळीस कोटींची संपत्ती तिच्या कुटुंबियांची आहे. तिच्या वडिलांनी निवडणूक लढवलेली होती, पण तरी देखील आठ लाख उत्पन्न मर्यादेच्या आरक्षणासाठी ती पात्र ठरते. तिची स्वतःची बावीस कोटींची संपत्ती आणि त्याच्यातनं बेचाळीस लाखांचं वार्षिक उत्पन्न आहे. पण एवढं सगळं होऊन सुद्धा आणि जेव्हा ती प्रोबेशनरी ऑफिसर होती, ट्रेनी I A S होती, तेव्हा ती आपल्या वरिष्ठांना कशा पद्धतीनं धमकावत होती हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे. प्रमाणपत्रासाठी तिनं काय काय केलं याच्या अनेक सुरस कहाण्या समोर आल्या. तिच्या ऑडीचा फोटो समोर आला आणि त्याच्यानंतर या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झालेली होती. पण तरीसुद्धा ऑडी असलेली, इतकी कोट्यवधींची संपत्ती असलेली आणि जिनं एका खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे यू पी एस सीला गंडा घातला असा आरोप आहे, ती पूजा खेडकर सुप्रीम कोर्टाच्या नजरेमध्ये बिचारी ठरलेली आहे. तिला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, दोनशे ब्याऐंशी दिवस झाले एफ आय आर दाखल होऊन, पण एकही दिवस तिला अटक झाली नाही. खरं तर दिल्ली हायकोर्टानं याच्या आधी तिचा जामीन जो आहे तो नाकारलेला होता आणि त्यावेळी स्पष्ट शब्दामध्ये म्हटलेलं होतं की तिचं कृत्य जे आहे ते कॉन्स्टिट्युशनल इन्स्टिट्यूशनच्या विरोधात फ्रॉड आहे आणि देशाच्या विरोधात फ्रॉड आहे. सोबतच कोर्टानं हे पण लक्षात घेतलेलं होतं दिल्ली हायकोर्टानं की तिचे वडील हे सिनियर गव्हर्नमेंट ऑफिशियल होते आणि त्यामुळं व्यवस्थेचा गैरवापर ते करू शकतात ही कारणं देत कोर्टानं तिला जामीन नामंजूर केलेला होता. पण सुप्रीम कोर्टानं तो मान्य केला. आणि शेवटी आपल्याकडे जे म्हणतात ना की show me the person, I will show you the law. प्रत्येकासाठी कायदा समान असतो ही केवळ पुस्तकी बाब झाली. पण जर तुमच्याकडं व्यवस्थित रिसोर्सेस असतील, तुमच्याकडं पैसा असेल आणि तुम्ही जर स्मार्ट पद्धतीनं चीट करू शकत असाल तर तुम्हाला काहीही होऊ शकत नाही. हाच धडा पूजा खेडकरच्या प्रकरणानं दिलेला आहे. आणि शेवटी या संपूर्ण प्रकरणामध्ये तिला कुठलीही अटक या संपूर्ण प्रकरणात झालेली नाहीये ना या प्रकरणामध्ये यू पी एस सी कुठल्या लॉजिकल एंडला आत्तापर्यंत जाऊ शकलेली आहे. लक्षात घ्या, थोडासा रिकॅप या जर आपण प्रकरणाचा केला तर काय आहे, यू पी एस सीनं जी एक सदस्यीय समिती नेमलेली होती त्या सदस्यीय समितीनं पूजा खेडकरचं जी उमेदवारी होती ती तर रद्द केली, पण ती रद्द करताना कारण काय दिलेलं होतं, फक्त प्रमाणापेक्षा जास्त अटेम्प्ट दिले हे. तिचं प्रमाणपत्र हे बोगस आहे का, दिव्यांग प्रमाणपत्र, याच्या संदर्भात कुठलीही थेट टिप्पणी जी आहे ती अजूनही यू पी एस सी करू शकलेला नाहीये. आणि अशा पद्धतीची अनेक बोगस प्रमाणपत्र दिवसेंदिवस यू पी एस सीमध्ये दाखल होत आहेत. त्यामुळं म्हणजे अगदी पूजाच्याच केसनंतर जवळपास तीस प्रमाणपत्र अशा पद्धतीची बोगस आहेत, याच्या संदर्भात यू पी एस सीकडे तक्रार झालेली होती. पण जर पूजाच्याच केसमध्ये काही होत नाहीये तर मग ही सिस्टीम सुधारेल अशी आशा करणं हेच मुळात चुकीचं आहे.
आणि या संपूर्ण प्रकरणातला मुद्दा हा पण आहे की यू पी एस सीची तयारी करणारे लाखो विद्यार्थी या केसकडे लक्ष ठेवून होते, ही बाब कोर्टानं लक्षात घ्यायला पाहिजे होती. बोगस प्रमाणपत्र दिल्यानंतर काय होतं याचा एक धडा खरं तर या प्रकरणातनं मिळेल अशी अपेक्षा होती, पण तो मिळालेला नाहीये. त्यामुळं आता मुलांनी फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की जर तुम्हाला फ्रॉड करायचा असेल तर तुम्ही फक्त तो आपण ड्रग्सशी संबंधित नाहीये एवढी काळजी घ्या, तुम्हाला काहीही होणार नाही. देशाचं सर्वोच्च न्यायालय तुम्हाला सहानुभूती व्यक्त करून तुमच्याप्रती वेगवेगळ्या कहाण्या ज्या आहेत त्यासुद्धा सांगेल आणि तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्हाला जामीन मिळेल याची खात्री या देशाच्या न्यायालयानं या प्रकरणातनं दिलेली आहे. आता कोर्टाच्या या निकालानंतर लगेचच पूजा खेडकरनं आपण कसे इनोसंट आहोत, आपला स्टँड कसा व्हॅलिडेट होतो हे सांगायला सुरुवात केली आहे आणि वर्तमानपत्रामध्ये तशा हेडलाईन पण येत आहेत. Relieved S C order validates my stance असं पूजा खेडकरनं सांगितलेलं आहे. खरं तर जामीन हे काही तुमच्या निर्दोषत्वाचं सर्टिफिकेट असू शकत नाही आणि त्यामुळं केवळ असं टेम्पररी प्रोटेक्शन जे आहे अटकेपासून, याचा अर्थ तुमचा सगळा फ्रॉड जो आहे तो धुवून टाकला जाईल, तुमचं सगळं कृत्य जे आहे ते धुवून टाकलं असं होत नाही. पण तरीसुद्धा हे म्हणण्याची संधी जी आहे ती मात्र या कोर्टाच्याच निकालानं पूजा खेडकरला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि इतके गंभीर आरोप आहेत तिच्यावरती, I P C अंतर्गत आहे, I T act अंतर्गत आहेत आणि डिसॅबिलिटीज ॲक्ट अंतर्गत आहेत, पण तरी देखील केवळ पंचवीस हजार रुपयांचा जामीन आणि काही छाटछूट कंडिशन या आधारे पूजा खेडकरला आता जामीन जो आहे तो मंजूर होणार आहे. आणि या सगळ्या प्रकरणातनं हे दिसतं आहे की मुळात कुठल्याही लॉजिकल एंडला यू पी एस सी जाऊ शकलेली नाही आहे. खरं तर यू पी एस सी ही देशातली एक अत्यंत प्रतिष्ठित संस्था आहे. त्या संस्थेचा जो काही दबदबा आहे तो अशा प्रकरणामुळं कमी होईल याची कुठंतरी चिंता या व्यवस्थेला वाटायला पाहिजे होती. कारण इतकी सगळी तयारी करून, वर्षांची मेहनत करून विद्यार्थी ती परीक्षा द्यायचा प्रयत्न करत असतात, पण जर अशा गैरमार्गांनी तिथे एंट्री कोणीतरी करत आहे आणि त्यांच्या केसालाही धक्का लागत नाहीये तर ही व्यवस्था जी आहे ती चांगली नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जरी इतर काही राज्यातल्या स्पर्धा परीक्षांच्या ज्या संस्था आहेत, राज्य आयोग आहेत, त्यांच्या दर्जाबद्दल प्रश्नचिन्ह असलं तरी ही केस होईपर्यंत यू पी एस सीचा तो दर्जा टिकून होता, मात्र ते काही झालेलं नाहीये. आणि मुळात ही केस लॉजिकल एंडला का जाऊ शकत नाहीये याचं कारण मुळात सगळ्यांचेच हात बरबटलेले आहेत. पूजा खेडकरच्या दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी नीट होणं गरजेचं आहे की ज्या ज्या लोकांनी ते प्रमाणपत्र मान्य केलं, ज्या ज्या लोकांनी या संपूर्ण टप्प्यावरती तिला मदत केलेली आहे, ते जर लोक पुढे आले तर खूप मोठा गैरव्यवहार जो आहे तो उघडकीस येईल आणि कदाचित तोच उघड होऊ नये हीच कुठंतरी व्यवस्थेची इच्छा आहे का? त्याच्यावर सगळ्यांनाच पांघरूण घालण्यामध्ये रस आहे आणि म्हणून लॉजिकल एंडपर्यंत हे प्रकरण जे आहे ते जाऊ शकत नाहीये. या संपूर्ण प्रकरणाचा जे पाठपुरावा करतायत विजय कुंभार यांनी सोशल माध्यमांच्या वरती जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्याच्यात काय म्हटलेलं आहे, in sensitive cases like this authorities often try to close matter with minimal action just to get rid of them as quickly as possible. Why? Because if such cases are taken to their logical conclusion, it would expose everyone within the system who enabled or supported Pooja Khedkar. म्हणजे साहजिक आहे की हा सगळ्यांचाच प्रयत्न दिसतो आहे की ज्या अंतर्गत तिची चौकशी जी आहे ती पूर्ण होऊ नये. पूजा खेडकरनं तपासामध्ये सहकार्य करावं आणि इतर काही बाकीच्या छोट्या अटींवरती सुप्रीम कोर्टानं तिला हा जामीन मंजूर केलेला आहे. खरं तर दिल्ली पोलिसांच्या वतीनं हे सांगितलं जात होतं की ती तपासामध्ये सहकार्य करत नाहीये, तिला जामीन जो आहे तो दिला जाऊ नये, पण तरीसुद्धा कोर्टानं हे म्हणणं ऐकलं नाही आणि त्याच्यानंतर तिचा रस्ता जो आहे तो मोकळा झालेला आहे. आता पुढं काय होणार? चौकशी पूर्ण होऊन तातडीनं खरं तर यू पी एस सी सारख्या प्रतिष्ठित संस्थेतल्या या सगळ्या लूपहोल्स दूर होणं आवश्यक आहे, पण ते होतील याची शक्यता कमी वाटतेय. सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे दोनशे ब्याऐंशी दिवस होऊन सुद्धा तिच्या धक् केसाला कुठलाही धक्का लागला नाही. आणि तिचे वकील कोण होते तर सिनियर ॲडव्होकेट सिद्धार्थ लुथरा यांनी या प्रकरणामध्ये पूजा खेडकरची बाजू सुप्रीम कोर्टामध्ये मांडली आणि त्यामुळं बिनधास्तपणे या संपूर्ण प्रकरणामध्ये पूजा खेडकर एवढ्या सगळ्या गोष्टी करूनही निवांत आहे. ऑडीचा रुबाब दाखवला, वरिष्ठांच्यावरती रुबाब दाखवला, त्यांच्यावरती खोटे आरोप केले, दिव्यांग प्रमाणपत्र तिला कसं मिळालं हा प्रश्न अनुत्तरित आहे. तिच्या कुटुंबियांच्या संपत्तीनंतर सुद्धा ती कसं काय नॉन क्रिमिलियरमध्ये बसू शकली याचं उत्तर मिळालेलं नाहीये. आणि म्हणून ज्या यू पी एस सी सारख्या प्रतिष्ठित संस्थेचा दर्जा या प्रकरणामध्ये पणाला लागलेला होता त्याच्याबद्दलचं प्रश्नचिन्ह कायम राहिलेलं आहे. त्यामुळं यू पी एस सी तयारी करणाऱ्यांना आता काय आपण सांगणार, एवढंच सांगू शकतो की तुम्ही जरी समजा काही गैरप्रकार केले तर एवढी काळजी घ्या की पूजा खेडकर सारखे तुम्ही बिचारे वाटले पाहिजेत संपूर्ण व्यवस्थेला, तरच तुम्ही निर्धास्तपणे या सगळ्या व्यवस्थेमध्ये सगळे क्राईम जे आहेत ते पचवू शकाल. एक खूप मोठी संधी यू पी एस सीनं गमावलेली आहे, या व्यवस्थेनं गमावलेली आहे, ही सगळी व्यवस्था नीट करण्याची. कारण तुम्ही बघताय की सोशल माध्यमांच्या वरती अशा कित्येक कहाण्या फिरतायत की जे यू पी एस सीमध्ये खोटी प्रमाणपत्र दाखल करून आले आणि नंतर त्यांच्या रील्स व्हायरल होतात, कशा पद्धतीनं दिव्यांग प्रमाणपत्र देणारे लोक हे पुन्हा अशा रील्समध्ये आपण नॉर्मल आहोत असे कसे काय दाखवतात, हा प्रश्न जो आहे तो मेहनतीनं अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप अस्वस्थ करणारा असतो. आणि अशा लाखो विद्यार्थ्यांच्या मेहनतीवरती, त्यांच्या स्वप्नांवरती, त्यांच्या सच्च्या आशा आकांक्षांवरती पाणी फेरणारा हा निकाल आहे आणि म्हणून याचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला काय वाटतंय, पूजा खेडकरचं पुढं काय होईल आणि सुप्रीम कोर्टानं दिलेला निकाल तुम्हाला पटतो का? कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.